व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय या ठिकाणी वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीची येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. बैठकीत कार्यकर्त्यांना वसमत विधानसभेची जागा काँग्रेस पक्षाला सोडून घेण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच जर वसमत विधानसभेची जागा काँग्रेस पक्षाला मिळाली नाही तर मैत्रीपूर्ण लढतचा प्रस्ताव काँग्रेस नेत्या पुढे ठेवणार असल्याचे प्रीतीताई जयस्वाल यांनी सांगितले आहे.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही बूथ प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे आणि या बैठकीचा उद्देश एकच आहे की जी विधानसभा निवडणूक आता अवघ्या दोन महिन्यावर आहे आणि त्याची पूर्वतयारी करण्यासाठी कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही बोलवलेलं होतं. ही छोटेखानी बैठक जी आपण या ठिकाणी संपन्न केलेली आहे, या बैठकीमध्ये आपण मार्गदर्शन केलेले आहे बूथ प्रमुख कार्यकर्त्यांना की निवडणुकीची तयारी ही सुरू झालेली आहे आणि तिन्ही पक्षाची उमेदवारी, तिन्ही पक्षांनी दावा आपल्या पक्षश्रेष्ठींकडे केलेला आहे की ही जागा महाविकास आघाडीमध्ये आपल्या पक्षाला मिळावी म्हणून, आणि काँग्रेस पक्षाने देखील आपल्या काँग्रेस पक्षाला ही जागा सोडून घेण्यासाठी प्रदेश काँग्रेस कमिटीचे जे नेते आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. तसेच आमचे ए I C सीचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडेही देखील मी पाठीमागे दिल्ली माझा जो दौरा होता त्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी देखील मागणी केलेली आहे आमचे राष्ट्रीय नेत्यांकडे. तसेच कार्य बऱ्याच दिवसापासून जे आमचं काम आज ग्रामीण भागामध्ये आम्ही सुरू केलेले आहे, मागील दोन तीन वर्षापासून आमचे सतत दौरे ग्रामीण भागामध्ये सुरू आहेत. आमच्या बूथ कमिट्या सगळ्या पूर्ण आहेत आणि कार्यकर्ते हे सगळे तयार आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये जर काँग्रेस पक्षाला ही जागा मिळाली तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्याला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचं काम या ठिकाणी आमचे सगळे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते करणार आहेत. आणि हीच मागणी आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. त्याच्यामध्ये चार पाच लोकांनी वसमत विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म देखील भरलेले आहेत, त्याच्यामध्ये मी देखील आहे, आमचे प्रशांत भाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनीही फॉर्म भरलेला आहे. तर पूर्ण ताकदीने काँग्रेस पक्ष ही जागा सोडून घेण्यासाठी मागणी वर्धित करत आहे.
नेहमी आघाडीचा धर्म पाळत एकनिष्ठेने आघाडीच्या उमेदवारांचे काम केले, पण मार्केट कमिटीला आणि कारखान्यावर काँग्रेसचा एकही कार्यकर्ता घेतला नाही, याची खंत प्रीतीताई यांनी व्यक्त केली. त्याचमुळे येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला ही जागा सोडून घेण्याचा पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार आहे, असे प्रीतीताई यांनी सांगितले आहे. कार्यक्रमात सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्षपदी गोविंद गडंबे यांची निवड भगवान खंदारे सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. तसेच सामाजिक न्याय विभाग Hingoli जिल्हा उपाध्यक्षपदी सुभाष काजगुंडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगवान खंदारे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष प्रीतीताई जयस्वाल, MAHARASHTRA प्रदेश सरचिटणीस महिला काँग्रेस प्रशांत गायकवाड, MAHARASHTRA प्रदेश युवक काँग्रेस सचिव अजगर पटेल, माजी नगरसेवक हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ सरोदे, बबलूभाई अल्पसंख्याक शहराध्यक्ष गोविंद गडंबे, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष तुकाराम कदम, हिंगोली जिल्हा सरचिटणीस युवराज आवटे, अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष कामनराव मुळे, तालुका उपाध्यक्ष आबा कदम, हिंगोली जिल्हा सचिव कमल सरोदे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat.